नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora पोलिसांनी जुगार अड्ड्यावर छापा मारत सदोतीस हजार रुपयासह चार दुचाकी, पाच मोबाईल जप्त केले. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार पाचोरा तालुक्यातील तारखेडा खुर्द येथे दिनांक तीन जुलै बुधवार रोजी दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास आरोपी अर्जुन नाईक, प्रवीण उर्फ पिंटू गायकवाड, विजय मधुकर नाईक सर्व राहणार तारखेडा, तालुका पाचोरा यांनी दिलीप रामदास पाटील राहणार तारखेडा यांच्या शेतात बंद पत्र्याच्या शेडमध्ये झन्ना मन्ना नावाचा जुगार खेळण्याकरिता आपसात संगनमत करून जुगाराचा क्लब सुरू केला होता. या ठिकाणी संशयित राहुल पाटील वय एकोणतीस राहणार नगरदेवळा, विकास पाटील वय छत्तीस राहणार निंभोरा या दोघांनी स्वतःच्या फायद्यासाठी झन्नामन्ना नावाचा जुगाराचा खेळ मांडला होता. पाचोरा पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकत दोन लाख एकोणचाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. दोघांना नंतर नोटीस देऊन सोडण्यात आले. पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसीर सुंदरडे, पोलीस कॉन्स्टेबल राहुल शिंपी, योगेश अरुण पाटील, विनोद बेलदार यांनी कारवाई केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे हे करीत आहेत.